दिनांक 17/९/२०२४ रोजी सुमारास फिनिक्स मॉल, वाकड, पुणे येथे एका इसमाने फायरींग केलेबाबत पोलीस ठाणे येथे बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली. मिळाले बातमीप्रमाणे लागलीच वाकड पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक अधिकारी व अंमलदार फिनिक्स मॉल येथे पोहोचले असता फिनिक्स मॉल, शंकर कलाटेनगर, वाकड येथील मटेरियल गेट नंबर 7 येथे इसम बाळू शिंदे याने त्याच्याकडील रिव्हॉल्व्हरमधून फायरींग करून कारमधून पळून गेला होता. सदर घटनेबाबत वाकड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1021/2024, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109, 352, 351, 2, 3, 5, भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3, 25, 27 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1991, अधिनियम सन 1951चे कलम 37/1/3 सह 135, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट 3.7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फायरिंग सारख्या गंभीर गुन्हा उघडकीस आणण्याचे वरिष्ठांनी तात्काळ आदेश दिले होते. आरोपी अक्षय उर्फ बाला लहू शिंदे, वय 30 वर्षे, राहणार राधाकृष्ण कॉलनी, माऊली चौक, वाकड, पुणे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने तो त्याचे अस्तित्व लपवून होता. वाकड पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने गुन्हा घडलेपासून अथक परिश्रम घेऊन तो टिपटॉप हॉटेल समोरील सर्व्हिस रोड अंडरपास येथे सापळा लावून ताब्यात घेतले. फायरिंग केल्यानंतर आरोपीने पळून जाण्यासाठी वापरलेली कारचा चालक साथीदार रणजित नथुराम सलगर, वय 24 वर्षे, राहणार मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यास कारसह गुन्हे शाखा युनिट 4 यास मुमकर चौक, वाकड येथून ताब्यात घेतले आहे. सहसंपादक याचा report, Buland Police Times, Pune.
सुनील पाटील